आपण आता अशोक चौकाचे पिल्लर मोजले. आपण आता ही नाग नदीच्या या बाजूला आलो होता. तुम्ही बघू शकता पुन्हा इथं दुसऱ्या बाजूला. आणि हे नागपूरकरांनो, हे बघा, ही आपली नाग नदी आहे. इथं बाकायदा ट्रक्स वगैरे उतरायला जागा उतार करण्यात आलेला आहे. इथं लेबर लोकांची घरं सुद्धा झालेली आहे. या नाग नदीचं सौंदर्यकरण प्रस्तावित आहे, साडेतीन हजार कोटी. आणि ह्याच्यामधून आता बोट चालणार आहे. नागपूरकरांना नौका विहाराचा आनंद घ्यायचा आहे. हीच ती नाग नदी. आता तुम्ही बघू शकता त्या नाग नदीच्या ह्याच्यामध्ये याही बाजूला तीन पिल्लर आहेत, एक, दोन, तीन. या नाग नदीच्या मधून हे पिल्लर चाललेले आहेत. आता जसवंत टॉकीज असे स्थानिक सांगतात आहे की इकडनं आता पूल बनतो आहे. ही नागपूरमध्ये सगळीकडे पुलं झालेली आहेत, एक नाग नदीच राहिली होती. आता त्या नाग नदीच्या मधून सुद्धा आपल्या सगळ्या प्रशासकीय विभागांनी आणि आपल्या कल्पक नेत्यांनी आता हे पूल प्रस्तावित केलेलं आहे. किती विभागाच्या परवानग्या मिळालेल्या आहेत माहिती नाही. सत्ताधीश याची माहिती काढणार की नाग नदीच्या आतमध्ये हा पूल कसा काय, हे पिल्लर कसे काय, आणि ही नदी तुम्ही एकदा मी कॅमेरामॅनला सांगेल हे नदीचं हे दर्शन घडवून द्या. महानगरपालिका दरवर्षी कोट्यवधी रुपये नाग नदीच्या स्वच्छतेसाठी खर्च करते आणि त्याच नदीमध्ये ही विकास कामे आपण बघू शकता. डॉक्टर ममता खांडेकर, Sattadheesh सरकार.